सध्या महाराष्ट्रामध्ये कोयता गँग, इतर गँग, ही गँग, ती गँग अशा भरपूर टोळ्या, असे भरपूर खून, असे भरपूर लूट किंवा इतर अशा गोष्टी घडतायत की कोणी येतं, काही जणाला मारतं, त्यांच्याकडून लूट करतं, त्यांची हत्या करलं करतात. अशा भरपूर घटना सध्या महाराष्ट्रामध्ये गाजलेल्या दिसतात. अशी जी घटना नाशिकमध्ये झालेली आहे. नाशिकमध्ये दोन भा-, सख्या भावांची कोयत्याने हत्या करण्यात आली असून अशी धक्कादायक घटना नाशिकमध्ये घडलेली आहे. यामधील एक भाऊ AjitPawar गटाचा गटाचा पदाधिकारी असल्याचे समजले जाते. त्यामुळे ही हत्या राजकीय वैमनस्यवादातून झालेली असून याचा तपास पोलीस नियंत्रण करत आहेत आणि याचा तपास लवकरच करण्यात येईल असं पोलिसांनी सांगितलंही आहे. ही घटना नाशिकमधील उपनगर पोलीस ठाणे हद्दीतील बोधले नगर जवळील आंबेडकरवाडीच्या सार्वजनिक शौचालयासमोर घडली. बुधवार दिनांक एकोणीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी साडे अकरा वाजता घडली. राष्ट्रवादीचे सर उपाध्यक्ष <clears throat> उमेश उर्फ मन्ना जाधव आणि त्यांचे भाऊ PrashantJadhav यांच्यावर एका पाच टोळक्यांनी पाच टोळक्यांनी म्हणलं तर पाच जणांनी यानी की अशा गँगच्या टोळक्यांनी अचानक कोयत्याने हल्ला केला आणि या हल्ल्यामध्ये अनेक वार झाल्यामुळे त्या दोही दोघी बंधूचा जागीच मृत्यू झाला. तातडीने त्याला काही लोकांच्या सहाय्याने रुग्णालयात पण हलवण्यात आलं, पण रुग्णालयात <clears throat> रुग्णालयात गेल्या गेल्या डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. विशेष म्हणजे हा हल्ला त्यांच्या एका लहान चिमुरड्या मुलांच्या समोर झालेला आहे. तर मित्रांनो, UmeshJadhav हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर उपाध्यक्ष आणि स्थानिक नेते होते. त्यामुळे या हत्येमागे राजकीय वैमनस्याची शक्यता नाकारता येत नाहीये. पोलिसांनी या घटनेचा तपास राजकीय वैर किंवा वा-, वैयक्तिक वाद या दिशेने सुरू केलेला आहे. तर या घटनेची संपूर्ण माहिती मिळताच पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी, वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड आणि इतर अधिकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली आणि तिथे विचारपूस सध्या चालू झालेली होती. पोलिसांनी हल्लेखोराचा शोध घेण्यासाठी चार पथके रवाना केलेली आहेत. तसेच आरोपींची ओळख पटवण्यासाठी फुटेजचा यानी की कॅमेऱ्याचा तपास पण केला जात आहे. तर या दुहेरी हत्याकांडामुळे नाशिकमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झालेले आहे. स्थानिक नागरिक आणि राष्ट्रवादी कार्यकर्ते काँग्रेसच्या कार्यकर्त्याच्या आरोपींना लवकरात लवकर अटक करण्याची मागणी केलेली आहे. या घटनेमुळे नाशिकमधील कायदा आणि सुव्यवस्थेच्या सुव्यवस्थेवरही प्रश्नचिन्ह निर्माण होत आहेत. तर मित्रांनो, नाशिकमध्ये गेल्या काही दिवसापासून गुन्हेगारी घटना वाढत चालत वाढत चालली असल्यामुळे नागरिकांमध्ये चिंता व्यक्त केली जात आहे. या घटनेमागे नक्की कोणते कारण होते हे तपासानंतरच स्पष्ट होईल. तर या प्रकरणावर तुमची प्रतिक्रिया काय आम्हाला नक्की कमेंटमध्ये करून कळवा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल आणि आपलं चॅनल नवीन बघत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद.